एक अतिशय थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मागील दोन ते तीन दिवसांपासून विदर्भात अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आला असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील बाघन नदीला देखील पूर आलाय. त्यामुळे शिलापूर पराडा मार्गावरील पूल पाण्याखाली गेलाय. अशातच बाघ नदीच्या पुरात ट्रॅक्टर वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणचे थरारक व्हिडिओ आता हाती आलेले आहेत. सुदैवानं ट्रॅक्टर चालक कृष्णा वलथरे वय तीस पुराच्या पाण्यातून वाचलेले आहेत. ही थरारक घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतीच्या कामासाठी सदर ट्रॅक्टर रोदनदारीच्या महिलांना सोडायला गेला होता. पुलावरून पुराचं पाणी जात असताना सुद्धा चालकानं अति आत्मविश्वासानं पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर नेला. शिरपूरच्या मनोहर सागर धरणाचे वक्र दरवाजे उघडण्यात आल्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. यामध्ये ट्रॅक्टर वाहून गेलाय. विशेष म्हणजे देवरी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रवीण डांगे यांनी तालुक्यातील पूर परिस्थितीची पाहणी केली होती. सदर घटनास्थळी अनेक वर्षांपासून पुलाची मागणी केली जात असून लोकप्रतिनिधी याकडे सर्रास दुर्लक्ष करत असल्याचं परिसरातील लोकांचं म्हणणं आहे. मात्र याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय.